टप्प्यात आणून करेक्ट कार्यक्रम करणारे नेते म्हणून पूर्ण महाराष्ट्राला माहीत असलेले jayant patil आता या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये चांगलेच अडचणीत आले आहेत. कारण जे नेते जयंत पाटलांच्या विरोधात होते ते आता एकत्र एका नावामागे एकवटल्याचे चित्र दिसत आहे. पाहूया गोष्ट या विधानसभेची निवडणुकीची. यावेळचा मतदारसंघ आहे islampur विधानसभा मतदारसंघ. नमस्कार मित्रांनो, मी सार्थक पाटील आणि तुम्ही पाहत आहात Janakruti. 1992मध्ये sangli जिल्हा बोर्डाचे अध्यक्ष झाल्यानंतर राजारामबापू पाटील यांनी समाजातील सर्वच लोकांना एकत्र केलं. वाळवा तालुक्यातील शिक्षणाची सोय नव्हती, त्यामुळे पुणे, बडोदा, कोल्हापूर येथे जाऊन शिक्षण त्यांनी घेतलं आणि वकील बनले. तालुक्यातील इतर लोकांनाही शिक्षण मिळावे या भावनेने त्यांनी 1945 साली कासेगाव एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि तालुक्यातील लोकांना शिक्षणाचे द्वार सुरू करून दिले. 1960 मध्येच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बनलेल्या राजाराम बापूंना 1962 मध्ये पहिल्यांदा आमदारकी मिळाली. जेव्हा 1962 साली सांगलीमधील वाळवा भागाला एक मतदारसंघ बनवण्यात आला, त्यावेळेला राजाराम बापू उर्फ राजाराम अनंतराव पाटील हे 1962 साली पहिल्यांदा आमदार झाले होते. त्यानंतर सहकाराची साथ त्यांनी धरली आणि एका पाठोपाठ लागलेल्या चारही विधानसभा या भागातून जिंकल्या. त्यानंतर राजाराम बापू पाटील हे जनता पार्टीमध्ये गेले. तेव्हा राजाराम बापूंना तेव्हाच्या काँग्रेस उमेदवाराने हरविले, ते होते विलासराव शिंदे. त्यानंतर 1972 पासून ते 1984 पर्यंत ते विधान परिषदेचे आमदार राहिले होते. 1980ला जनता पार्टीचे उमेदवार विश्वासराव पाटील हे निवडून जिंकून आले, पण त्यानंतरच्या निवडणुका ते लढवू शकले नाहीत, कारण 1984 मध्ये राजाराम बापू वारले. त्यानंतर वाळवाची जागा गेली ते नागनाथ नायकवाडी या अपक्ष उमेदवाराकडे. त्यानंतर मात्र राजाराम बापूचे चिरंजीव 1990 पासून वाळवाचे आमदार राहिले आहेत. त्यांचं नाव आहे jayant patil. 1990 आणि 1995च्या विधानसभा निवडणुकीत ते काँग्रेसमध्ये होते, पण नंतर त्यांनी 1999ला राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवीनच निघालेल्या पक्षाची उमेदवारी स्वीकारली आणि 1999 ते 2019 पर्यंत ते घड्याळ चिन्हावर वाळवा आणि नंतरच्या islampurचे आमदार झाले. जवळपास 7 वेळा ते या मतदारसंघातून आमदार झाले. त्याचे कारणे आहेत नायकवाडी, पाटील आणि महाडिक या इतर मातब्बर नेत्यांनी जयंत पाटलांना कधीच एक होऊन लढा दिला नाही. शिवाय इतर कुणीही त्या मतदारसंघात तगडा विरोधक हा जयंत पाटलांच्या विरोधात तयार झाला नाही. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांच्या वडिलांचा राजाराम बापूंचा वारसा आणि पुढे चालून sharad पवारांचा मिळालेला आशीर्वाद. त्यातल्या त्यात त्यांना भरपूर वेळा वेगवेगळी मंत्रिपदही देण्यात आलेली आहेत. याशिवाय जर आपण विचार केला वैभव नाईकवाडी यांचा, तर त्यांच्या वडिलांच्या 1985च्या आमदारकीच्या संधीनंतर त्या परिवाराला परत कधीच आमदारकीची संधी ही मिळवता आली नाही. पाटील घराण्याचाही तोच इतिहास आहे. एवढंच काय तर वैभव नाईकवाडीनंतर त्यांचे पुतणे गौरव नायकवाडी हे देखील एकदा जयंत पाटलांच्या विरोधात निवडणुकीत उभे टाकले होते, पण जयंत पाटलांच्या लीड एवढी देखील त्यांना मतं मिळाली नव्हती. सध्याचे उभरते नेतृत्व म्हणून nishikant bhosle पाटील यांच्याकडे पाहिलं जात आहे, पण त्यांना सरकारचा पाठिंबा नाही. भलेही ते भाजपकडून जिल्हाध्यक्ष होते, परंतु त्यांचा जनसंपर्क इतका दांडगा नाही की ते जयंत पाटलांना कडवे आव्हान देऊ शकतील. परंतु या 2024 या निवडणुकीमध्ये मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्याने त्यांना येणाऱ्या काळातील जयंत पाटलांचा विरोधक म्हणून नक्कीच ओळख मिळेल. त्याला कारणही तशीच आहेत, जसे की त्यांचा जनसंपर्क हळूहळू वाढत आहे, त्यांच्या सभांची गर्दी आता वाढतीये. शिवाय त्यांच्याकडे एक विकासाभिमुख राजकारणी म्हणून पाहण्याची एक मानसिकता islampur मतदारांची होत आहे. त्याला पाठिंबा आहे थेट devendra fadnavisanचा, कारण त्यांच्याच निर्णयाने त्यांना आजपर्यंत भरपूर कामेही भेटली आहेत आणि त्या कामांचा योग्य तो वापर भोसले यांनी केलेला आहे. त्याच कारणाने लोकांनी त्यांच्याकडे त्यांच्यातील एक माणूस म्हणून पाहण्याची मानसिकता हळूहळू तयार होताना दिसत आहे आणि हीच गोष्ट जयंत पाटलांच्या विरोधातील बाब आहे. अपक्ष निवडणूक लढून देखील nishikant bhosle पाटील यांनी 2019ला 43,000 मते मिळवली होती. पण तसं पाहायला गेलं तर वैभव नायकवाडी हे एकमेव आहे ज्यांना जयंत पाटलांच्या विरोधात आतापर्यंत सगळ्यात जास्त मतं मिळाली आहेत, तेही 2009मध्ये. त्या अगोदर कोणत्याही उमेदवाराला एवढी मते नव्हती मिळाली. यावरून आजही जयंत पाटलांची islampur मतदारसंघातील ताकद ही स्पष्ट दिसून येते. वसंतदादांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत राजाराम बापूसोबत झालेल्या वादाचे परिणाम आजही आपल्याला पाहायला मिळतात. भलेही islampur मतदारसंघ हा सांगली लोकसभेत येत नाही, तरीसुद्धा सांगली लोकसभेची जागा जयंत पाटलांनी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेसला मिळू दिली नव्हती. तेव्हा मग काँग्रेसच्या विशाल पाटलांनी म्हणजेच वसंतदादाच्या नातवाने बंडखोरी करून अपक्ष निवडणूक लढवली होती आणि जयंत पाटलांच्या विरोधात स्थानिक नेत्यांना सोबत घेऊन, जसे की विश्वजीत कदम, रोहित पाटील यांना सोबत घेऊन विजय मिळवला होता. यावरून आपण समजू शकतो की वसंतदादांच्या घराने राजकारणात परत एकदा सक्रिय भूमिका घेत आहे. मुळात तर सांगली साताऱ्याचे राजकारण बाकी महाराष्ट्रापेक्षा वेगळेच राहिलं आहे. जरी jayant patil आज मुख्यमंत्री पदाचे दावेदार असले, त्यांच्याच मतदारसंघात त्यांनी न केलेल्या विकासाचे पोवाडे गायले जात आहेत. 2004 साली जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या भरपूर जागा असताना देखील sharad pawarांनी मुख्यमंत्री पद घेतलं नाही, तर आता तीन पक्षांचं तीन तोंडी सरकार असताना मुख्यमंत्री पद मिळणं जवळपास अशक्यच आहे. शिवाय इतके दिवस ज्या पद्धतीनं जयंत पाटलांनी वसंतदादांच्या विरोधातील भूमिका जिवंत ठेवली आहे, त्याचप्रमाणे विशाल पाटील देखील आता सक्रिय राजकारण करू शकतात, कारण ही निवडणूक जयंत पाटलांची खूप महत्त्वाची आहे आणि या निवडणुकीत विशाल पाटलांच्या बाजूने देखील हालचाली होण्याचे चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. एकंदरीत पाहता जयंत पाटलांच्या राजकारणाचे धागेदोरे आता जनतेसमोर आले आहेत, पण जयंत पाटलांची ताकद असलेला वाळवा क्षेत्र हे मात्र आजही त्यांच्या पाठीमागे जशास तसे उभं आहे. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला म्हणजे Janakrutiला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.